नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत झणझणीत अशी मिसळ. त्याकरता इथे मी मोड आलेली मटकी घेतली 250 ग्रॅम. आता ही निवडल्यानंतर स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे आपण मटकी कुकरला न उकडता कढईमध्ये छान अशी शिजवून घेणार आहोत. त्याकरता इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 1.5 चमचा तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे घातले की लगेच यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. 1 चिमूट हिंग घालायचे. आता यामध्ये मोड आलेली मटकी घालूया. 2 मिनिटे आपण तेलात छान परतून घेऊयात. हिंग वापरल्यामुळे इथे मटकीची चव देखील छान अशी येते. आता यामध्ये अगदी चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातलं की आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता मटकी शिजवण्यासाठी यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे 2 ग्लास. एक उकळी काढून घेऊयात. इथे मटकीला छान अशी उकळी आली की यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे आपण मटकी छान अशी शिजवून घेऊयात. मटकी शिजेपर्यंत इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्याकरिता डिशमध्ये मी काही जिन्नस घेतलेत. उभा चिरलेले 4 कांदे घेतले, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेत, बारीक चिरलेले 1 टोमॅटो, कोथिंबीर घेतली, लसूण पाकळ्या 5 ते 6, अर्धा इंच आलं घ्यायचे. आता हे आपण साईडला ठेवून देऊयात. तर डिशमध्ये इथे मी 2 चमचे धने घेतलेत, अर्धा चमचा जिरे घ्यायचेत, अर्धा चमचा बडीशेप घेतली, 1 चमचा खसखस घेतली, 2 चमचे तीळ घेतलेत. आता हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. 10 मिनिटे झालेत. आता आपण मटकी शिजली का बघूयात. तर इथे मटकी छान शिजली. आता ही आपण साईडला ठेवून देऊयात. तर इथे आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवले. आता यामध्ये आपण कोरडे सर्व जिन्नस आहेत ते भाजून घेणार आहोत. अगदी हलकेसे इथे आपण हे सर्व भाजून घेऊयात. आता यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. 2 लवंग घेतलेत, 2 मिरे घेतलेत, दालचिनीचा तुकडा, 2 हिरवे विलायची घातलेत, 1 मसाले विलायची. आता हे सर्व घालून 2 मिनिटे भाजून घेऊयात. भाजून झालेले जिन्नस डिशमध्ये काढून घेतले. त्याच कढईमध्ये इथे आपण कांदा देखील सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. तर कांदा अगदी इथे आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. थोडेसे तेल घालून हे सर्व छान भाजून झाले की डिशमध्ये काढून घेऊयात. कांदा भाजून झाला तर खोबरं देखील आपण अगदी हलकंसं भाजून घेऊयात. खोबरे भाजत आले की यामध्ये लसूण पाकळ्या आणि आलं घालून ते देखील इथे आपण थोडंसं भाजून घेऊयात. खोबरे भाजून झाले की डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. आता यामध्ये आपण कोरडे जिन्नस घालून मिक्सरला बारीक अशी पावडर तयार करून घेऊयात. तर इथे आपली मिक्सरला छान अशी मसाल्याची पावडर तयार झाली.
पावडर तयार झाली की यातच आपण आता भाजलेला कांदा खोबरा आहे ते देखील यामध्ये काढून घेऊयात. तर इथे आपण टोमॅटो आणि कोथिंबीर न भाजताच वापरत आहोत. छान लालबुंद टोमॅटो वापरला तर याचा तरीला कलर देखील छान असा लालसर येतो. पाणी घालून हे सर्व बारीक असे वाटण तयार करून घेऊयात. तर इथे आपलं वाटण तयार झाले. आता फोडणीची तयारी करूयात. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 3 पळ्या तेल घातले. तर तरी येण्यासाठी इथे आपल्याला तेलाचे प्रमाण हे जास्तच वापरायचे. 1 चमचा जिरे घातले की अर्धा चमचा मोहरी घालूयात. तयार केलेले वाटण 1 चमचा घातले. राहिलेले वाटण आपण यामध्ये नंतर घालणार आहोत. तेल गरम असतं आणि यामध्ये आपण डायरेक्ट सुके मसाले घातले तर त्याचा जळकट असा वास येतो आणि चव देखील बदलते. त्याकरता आता वरून आपण लाल मिरची पावडर घातली 2 चमचे. तर लाल मिरची पावडर तुम्ही ते कमी जास्त देखील करू शकता. अर्धा चमचा हळद घातली. तर यामध्ये आपण 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मिसळचा मसाला घेतला आहे. आता हे सर्व यामध्ये घालूयात. तर इथे माझ्याकडं घरात मिसळचा मसाला होता, त्याकरता इथे मी अगदी 1 चमचा यामध्ये वापरला आहे. तुमच्याकडे मसाला नसेल तर इथे फक्त तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. कढीपत्त्याचे पाने घेतले 7 ते 8. राहिलेले वाटण देखील यामध्ये घालून घेऊयात. तर इथे मसाले आपले छान असे तेलात मिक्स झाले की यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटे आपण मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. तर इथे आपले मसाले छान असे परतले गेले. आता यामध्ये कोमट पाणी घालणार आहोत थोडंसं. कोमट पाणी वापरल्यामुळे इथे मिसळला छान अशी तरी येते. त्याकरता अगदी थोडंसं पाणी यात घालून आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. शिजवलेली मटकी ती देखील यामध्ये घालून घेऊयात. मटकी घातली की यामध्ये आपण शिजवलेल्या मटकीचे पाणी देखील यामध्ये घालायचे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. तर इथे तुम्हाला रस्सा किती हवा त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर इथे मी टोटल 2 ग्लास पाणी घातले. पाणी घातले की हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर मटकी शिजवताना देखील इथे आपण मीठ वापरलेलं आहे, त्याकरता अगदी चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे. तर याआधी मी माझ्या चॅनलवर मटकीला मोड कसे आणायचे किंवा मटकीचा वास येत असेल तर काय करायचं याचा व्हिडिओ याआधी मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी खाली देते, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. 2 मिनिटे झालेत, इथे मिसळला छान अशी उकळी आली. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. अशा पद्धतीने इथे आपली झणझणीत अशी मिसळ तयार झाली. आपण डिश सर्व करायला घेऊयात. तर इथे मी मस्त गव्हाचे पाव घेतलेत. तर डिशमध्ये आपण इथे मिसळ काढून घेऊयात. तर वाटीत इथे आपल्याला मस्त तरी देखील काढून घ्यायची.
आता यावर आपण फरसाण, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू पिळून घेऊयात. तयार केलेली मिसळ आता आपण टेस्ट करून बघूयात. तर खूपच छान अशी ते आपली मिसळ तयार झाली. मिसळची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर व कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.